S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अभियंत्याच्या बहुउद्देशीय सभागृहाला सहकार्य करू. आमदार राजेश पाटील. पाटणे फाटा येथे अभियंता दिन साजरा. अभियंत्यांनी प्रामाणिकपणे काम करून चंदगड तालुक्याच्या पायाभूत भौतिक सुविधा पुरविण्यासाठी हातभार लावून विकासाला आणखीन गती द्यावी, असे आवाहन आमदार राजेश पाटील यांनी केले. पाटणे फाटा येथे सर विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त चंदगड तालुका इंजिनियर व आर्किटेक्चर असोसिएशनच्या वतीने आयोजित अभियंता दिन कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी बसवंत गडकरी होते. सुरुवातीला आमदार पाटील यांच्या हस्ते सर विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रास्ताविक रजत हुलजी यांनी केले. यावेळी ते म्हणाले, आम्ही ही तालुक्याच्या हिताच्या दृष्टीने बहुउद्देशीय सभागृह उभारणीचा संकल्प केला आहे. त्यासाठी हलकर्णी एम I D सीत जागा मिळाल्यास संपूर्ण तालुकावासियांना त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे ती जागा मिळावी यासाठी आमदार पाटील यांना विनंती केली. यावर आमदार पाटील म्हणाले, तुमचा उद्देश चांगला असून त्यासाठी मी सहकार्य करणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी प्रशांत बसरगेकर, रवी पाटील, तानाजी गडकरी, उत्तम चांदेकर यासह इंजिनियर उपस्थित होते. असोसिएशनचे अध्यक्ष दिनकर सलाम यांनी आभार मानले.